जालना पोलिसांनी वाहतूक शाखेने संपूर्ण जालना शहरात व परिसरात कर्कश आवाज करत फिरणाऱ्या बुलेट गाड्यांवर जप्तीची कारवाई करत त्या शहर वाहतूक शाखेत जमा केल्या आहेत मागील कित्येक दिवसापासून पोलिसांकडे व शहर वाहतूक शाखेंकडे या बुलेट संदर्भात तक्रारी येत होत्या या बुलेटचा कर्कश आवाजाने सिनियर सिटीजन यांना त्रास होत असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्याच्या अनुषंगाने आजही सदरची कारवाई करत संपूर्ण शहरभरात व वा परिसरात वाहतूक शाखा जालना व जालना पोलिसाच्या टीमने सदर बुलेट जप्त करत त्या वाहतूक शाखा मुख्य कार्यालय जालना येते आणून त्यांच्यावर कारवाई केली आहे यामध्ये मुख्य म्हणजे या बुलेटांना जे, बुलेट जे कर्कश आवाज करणारे सायलेन्सर इन्स्टॉल केले जातात त्या दुकानदारांवर व मेकॅनिकल यांच्यावर सुद्धा येत्या काही दिवसात असेच इंटॉलेशन आढळून आल्यास कारवाई केली जाईल असा इशारा सुद्धा यावेळी जालना जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अजय कुमार बंसली यांनी दिलाय ब्युरो रिपोर्ट जी के न्यूज जालना मोटरसायकलचे सायलेन्सरची कर्कश धरण्याची तक्रार नागरिकाकडून प्राप्त होत होती ज्यासाठी आज जालना ते ट्रॅफिक पोलीस शहर वाहतूक शाखा तसेच लोकलचे पोलीस स्टेशनचे करीम जालना शहर सदरभ्या आणि तालुका यांच्या स्टाफने मिळून एक जॉईंट मोहीम राबविलेली जे ज्या गाड्यामध्ये बॉडीफाईट सायलेन्सर आहे त्याच्यावर कारवाईसाठी आणि करीब दोन तासाची मोहीममध्ये सात अधिकारी आणि चाळीस कर्मचारी सामील झाले आणि बासष्ट अशी गाडी आहे त्यामध्ये पोलिसांनी त्याच्यावर कारवाईसाठी त्यांनी आणलेली आहे त्याच्यावर मोटरवाई वाहन अंतर्गत फाईन करण्याचा आणि इतर कायदेशीर कारवाई करण्याचा आता मोहीम सुरू आहे कारवाईची सुरू आहे ही कारवाई आम्ही पी आय शहर बाजूचे इंग्लिश साहेब यांनी सूचना दिली आहे की दर आठवड्यात किमान एक दिवस ही मोहीम त्यांनी राबवलेली पाहिजे आणि बदलून बदलून राबवलेली पाहिजे सो दॅट ही एक मेजर तक्रार आहे खासकर सिनियर सिटीजन का याचा मोठा त्रास होतो रात्री बेरात्री असे लोक बाईकवर फार मोठ्याने आवाज करून सर्वाचे पब्लिक न्यूसेन्स क्रिएट करतात तसेच जो गॅराजवाले किंवा दुकानवाले हे यांना सप्लाय करत आहे त्याची पण चूक आहे त्याची पण एक वॉर्निंगसाठी मिटिंग या आठवड्यामध्ये शहर वाहतूकची पी एस एफ घेणार आहे आणि नि, त्याला निश्चितमध्ये दे सूचना देणार जरी त्याच्यानंतर पण ते सापड जे, जे, जे सप्लाय करता आलं तर त्याच्यावर पण कायदेशीर कारवाई केली जाईल तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी सात जनतेची भूमी महाराष्ट्राची